हिला इन्व्हाइट करतोय आमच्या सागरदारांची सुकन्या आहे यशविका आणि यशविका सुटू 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 चालते आमची यशविका रेडी येस येस सेंटरला यायचं आहे Baza-l la mi aleme, azi Asa n-ca bagut, o e te la shungar, az gata-l ea disute mi bari, zan-o-n apsara, क्लोज आता वाईट मान वरती राईट फोटो काढतो असा होणार मस्त खुशी मध्ये खाली आता जेवण करून जाईल सेलिब्रिटी तू तु, मी तुझा पिये बनून जाईल येणार सेल्फी साठी मला फील होणार प्राऊड जशी इंस्टावर लाई आणि कमेंट करत

चला सागर दादा तुमच्या शुभ असते आम्ही सन्मान करणार आहोत सागरदा ये अरे ये ना चला वडिलांच्या हातून मुलीचा सन्मान आपण करतोय अग बाई काय